माळी समाज मंडळ, ठाणे यांच्या वतीने समाजाभिमुख उपक्रम एक हात मदतीचा, आपुलकीचा. दिवाळी हा भारतातील सर्वात मोठा सण असून या सणात सर्वत्र उत्साहाचे वातावरण असते. मात्र समाजातील काही घटक आर्थिक अडचणींमुळे या आनंदापासून वंचित राहतात. या पार्श्वभूमीवर माळी समाज मंडळ, ठाणे यांनी एक हात मदतीचा, आपुलकीचा या समाजोपयोगी उपक्रमाची सुरुवात केली. या उपक्रमांतर्गत ठाणे शहरातील रस्त्यांवरील हात विक्रेते, मजूर तसेच सणासुदीत शहर स्वच्छ ठेवणारे महापालिका सफाई कर्मचारी यांसारख्या गरजू बांधवांना दिवाळीच्या फराळाचे सुमारे पाचशे पाकिटे लाडू, चकली, शंकरपाळी, करंजी, चिवडा इत्यादी वाटप करण्यात आले. कार्यक्रमाचे आयोजन महात्मा ज्योतिबा फुले ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले स्मारक, ठाणे रेस्ट हाऊस, जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर, कोर्ट नाका, ठाणे येथे करण्यात आले. याप्रसंगी मंडळाचे अध्यक्ष धर्मेंद्र वाघुले, सरचिटणीस लोकेश घोलप, उपाध्यक्ष अनुराधा राऊत, खजिनदार चेतन बटवाल, सदस्य श्रीधर रासकर व कृष्णा भुजबळ यांच्या प्रमुख उपस्थितीत हा उपक्रम यशस्वीपणे पार पडला. यावेळी समाजातील प्रमुख मान्यवरांमध्ये प्रफुल्ल वाघुले, ज्ञानदेव वाघुले, अरुंधती ढोमळे, कैलास सिनलकर, प्रमोद वाघुले आणि यश रासकर आदी उपस्थित होते. माळी समाज मंडळ, ठाणे यांनी या उपक्रमाद्वारे दिवाळीचा आनंद सर्व स्तरातील बांधवांपर्यंत पोहोचवून सामाजिक बांधिलकीचे उत्कृष्ट उदाहरण प्रस्थापित केले आहे.
माळी समाज मंडळाच्या वतीने आम्ही ह्या वर्षी प्रथमच गोरगरीब व जे व्यापारी आहेत, म्हणजे बाहेर गावावरनं इकडे येतात, त्यांच्यासाठी दिवाळी फराळाचं वाटप केलेलं आहे. जे रस्त्यावर बसणे किंवा गरीब लोक आहेत जे बनवू शकत नाही, त्या सर्वांची दिवाळी ही आनंदाची झाली पाहिजे, म्हणून आम्ही माळी समाजाच्या वतीने गोरगरीब लोकांसाठी दिवाळी फराळाचं वाटप केलेलं आहे.
किती असं तुम्ही वाटप केलेलं आहे, किती लोकांना दिलेले आहे?
आम्ही साधारणतः पाचशे किट्स होते, पाचशे असे डबे बनवलेले होते, ज्याच्यामध्ये दोन लाडू, चकल्या वगैरे, साधारणतः सहाशे ग्रामच्या आसपासचा बॉक्स होता. तो पाचशे साडेपाचशे बॉक्स आमचे रेडी झाले होते. आमच्या समाज भगिनी जे आहेत त्यांनी सर्वांनी एकत्र आणून ते आपले बॉक्स रेडी केले होते. ते साधारणतः पाचशे बॉक्स झालेले, ते बॉक्स आम्ही सर्व समाज बांधवांनी वाटलेले आहेत. इथे साडेदहा वाजता अकरा वाजता कार्यक्रम झालेला आहे.
सर, हे सामाजिक बांधिलकी जपत तुम्ही हा कार्यक्रम केला, किती वर्षापासून तुम्ही हा कार्यक्रम करता?
नाही, हे आमचं ह्या वर्षी पहिलंच वर्ष होतं या कार्यक्रमाचं. आमचा वारसा तसं बघायला गेलो तर सावित्रीबाई फुले, महात्मा ज्योतिबा फुले यांचा वारसा आहे. लोकांसाठी काम करणे हे त्यांच्याकडनं आम्हाला भेटलेली प्रेरणा आहे. त्याच्यामुळे आम्ही त्या प्रेरणेतून ह्या वर्षी प्रथमच माळी समाज मंडळाच्या वतीने हा कार्यक्रम केला आणि गरीब लोकांचा खूप चांगलाच प्रतिसाद मिळाला, कारण की त्यांचीही दिवाळी कुठेतरी गोड झाली पाहिजे ह्या उद्देशातून आम्ही हा कार्यक्रम घेतला होता. त्या कार्यक्रमाला खूप चांगला प्रतिसाद मिळाला आहे. आम्ही हा कार्यक्रम दरवर्षी करू इथून पुढे असा प्रयत्न करू.
नमस्कार, मी लोकेश घोलप, माळी समाज सरचिटणीस. आज आम्ही या ठिकाणी दिवाळीनिमित्त सगळ्यांना फराळ वाटपाचा कार्यक्रम आयोजित केला होता. या कार्यक्रमामध्ये आज बघितलं तर भारतामध्ये दिवाळी हा सगळ्यात मोठ्या प्रमाणात साजरा केलेला सण आहे. या सणानिमित्त लोक खरेदीसाठी बाहेर पडतात, तर त्याकरता आर्थिकदृष्ट्या सक्षम नसलेल्या लोकांसाठी, जसे की काही लोक पंती विकतात, हार विकतात, फुलं विकतात, आपापली रोजीरोटी चालवण्यासाठी काही गरीब कुटुंब बाहेरून येतात, तर त्यांना आपण त्या पद्धतीने त्यांची दिवाळी साजरी होण्याकरता त्यांना एक काहीतरी गोड हात गो बोलतो आपण की त्यांना एक काहीतरी गोडधोड आपण जे बनवतो घरात, प्रत्येकाच्या घरात बनतं, त्या पद्धतीने आम्ही आज आमच्या समाज बांधवांनी सगळ्यांनी आपापल्या पद्धतीने तिथे फराळ जमा करून चकली, लाडू अशा पद्धतीचे सर्व पदार्थ जमा करून त्याचे पॅक करून असे सगळ्यांना वाटण्याचा या वर्षापासून नवीन संकल्प चालू केलेला आहे आणि पुढील वर्षी आम्ही हा खूप मोठ्या प्रमाणात करण्याचा प्रयत्न अधिक तर करू.
सर, हां,
आज माळी समाज मंडळाच्या वतीने हा एक सुज्ञ उपक्रम केला. मंडळाचे अध्यक्ष धर्मेंद्र वाघुले व तसेच सरचिटणीस लोकेशजी घोलप व सर्व पदाधिकारी या सगळ्यांनी मिळून एकजुटीने हा एक सुज्ञ उपक्रम, जो गोरगरीब व्यापारी जे बाहेरून वाडा जव्हार इकडनं येणारे जे व्यापारी आहेत त्यांची दिवाळी ते तिकडे जाऊन नाही साजरा करू शकत, तर त्यांना इथे ती साजरा करावी या दृष्टीने त्यांनी हा जो सुज्ञ उपक्रम केला आहे त्याकरता मी माळी समाज मंडळाचा एक स- कार्यकारिणी सदस्य असून या दोन्ही हा चांगला सुज्ञ उपक्रम केल्याबद्दल त्यांचे अभिनंदन करतो आणि आभार मानतो.
सर, काय शुभेच्छा द्याल नागरिकांना?
दिवाळीच्या खूप खूप सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि तशीच सुख समृद्धी भरभराटी आणि या नूतन वर्षाच्याही त्यांना मनपूर्वक शुभेच्छा.